आम्हाला जायचं आहे शिर्डीच्या साईबाबांच्या दर्शनाला. आमचा प्लॅन आहे की आजच कव्हर करायचा. चला मंडळी, मी निघतोय. ऑलरेडी 9:15 9:30 वाजायला आलेत आणि आता बराच लेट झालं. हे काय भूत बंगल्यामध्ये आल्यासारखं झालंय.
परत प्रेस कर.
हे बघा, जगमग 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 होते. भूत बंगल्यामध्ये आलोय आम्ही. तर आता जातोय, बघूया आम्हाला दर्शन मिळतंय का, महाप्रसाद मिळतोय का. नाहीतर मग आम्ही पुन्हा एकदा उद्या सकाळीचा अटेम्प्ट करणार आहे, कारण आता 9:30 वाजले ऑलमोस्ट आणि 10 वाजता किंवा 10:30पर्यंत मॅक्सिमम मंदिर बंद होतं. सो आता निघतोय. लाईन दर्शनाची लागली आहे मंडळी. बापरे, गर्दी आहे, गर्दी आहे. एंट्री करायला मिळते की नाही माहिती नाही, पण बघूया. गर्दी आहे जाम यार, बाहेरची गर्दी आहे की. Excuse me, thank you. होतोय आम्ही नुसते, कारण एक मिनिट सांगितलंय पोलीस काकांनी. आता बघूया जायला मिळतंय का, दर्शन मिळतंय का. अदरवाईज मग उद्या मॉर्निंगला आम्ही येणार. आज काय खाल्लंही नाही आम्ही, असंच निघालोय. साईबाबांचं दर्शन मिळतं बरं होईल. मंदिर बंद झालंय, आम्ही जायच्या आधीच बंद झालंय. तासभर झालंय तर काका म्हणतात बंद झालंय. मे बी आता आम्हाला उद्या सकाळीच अटेम्प्ट करावा लागेल. पुन्हा आम्ही ह्याच कपड्यांमध्ये उद्या सकाळी येऊ. सो मंडळी, दर्शन काही मिळत नाहीये, सो आम्ही वळलो महाप्रसादाकडे. शिर्डीचा प्रसाद खायचा म्हणून प्रसादाला जर चाललोय. आता बघूया भेटतंय का खायला. I think may be बंद पण झालं असेल, बराच लेट झालाय. आज काय वाटत नव्हतं जेवायला मिळेल की नाही, काय शाश्वती नव्हती कुठलीच, तरीही विचार केला की एकदा प्रयत्न करावा आणि निघालो प्रसादालयाकडे. चला बघूया एंट्री देत आहेत का आपल्याला. I think चालू आहे, जाऊया पटापट. फ्री मध्ये भोजन आहे, आम्हाला तिकीट मिळाले. आम्ही दोघींचं दोघांनी घेतलेलं आहे, त्या दोघांनी दोघांचं घेतलंय. इथून आता आम्ही एंट्री करू आणि आज जाऊ आणि जेवू मस्त. छान असतं जेवण, मी आधी पण जेवले बऱ्याचदा, नाही एकदा बऱ्याच वर्षानंतर मी आली आहे. Let's see. एवढी लाईन आहे, पब्लिक अजून पण येते आहे मंडळी. भरपूर सारी अरेंजमेंट्स आहे, खूप छान अशी मस्त. आता महाप्रसाद करूया आणि मग निघूया घरी, because आम्हाला काही दर्शन मिळालेलं नाही आहे. भूक लागली आहे सर्वांना? हो हो, पण मिळाले फ्रीवाले. तर भूक लागले, खायला जाऊ. एवढं मोठं आहे मंडळी हे, मस्त. पंगतशीर बसणार आता. आम्हाला महाप्रसाद भेटलाय, आम्हाला वाटलं नव्हतं आम्हाला मिळेल आणि खूप मस्त वाटतंय. आता जेवणार आहे पोटभर, छान असं घरगुती जेवण. आता जेवण आल्यावर दाखवते.
मंडळी, आमचं जेवण झालंय आणि घेतलं जेवण आवडलंय.
मस्त जेवण होतं.
पिठलं, पिठलं, चपाती, डाळ, भात आणि थोडंसं स्वीट.
मस्त प्रसादी होती, भारी प्रसादी होती.
सकाळी अजून भाजी वगैरे असते.
बघूया, सकाळी पण येऊ आपण.
पण त्यांनी सर्वांसाठी प्रसादी केली. मला वाटतं जेवण संपलं होतं तरी त्यांनी केलं. That is a good thing. प्रसादी घेतल्यानंतर आम्ही थोडीशी भटकंती केली मार्केटमध्ये आणि निघालो परतीच्या दिशेने रूमवर जायला. आणि रूमवर जाताना मस्त असं शिर्डी बघत होतो. नाईटची जी शिर्डी आहे, सगळीकडे जग खूप मस्त वाटत होतं.
हॉटेल्स वगैरे फुल ऑन चालू आहेत सगळे. म्हणजे 11 वाजून गेलेत ना?
हा, 11:30 वाजले.
कंटिन्यू चालू आहेत, कंटिन्यू.
Yes. आणि मस्त महाप्रसाद खाल्लाय, त्याच्यामुळे मस्त पोट भरलेलं आहे.
पोट भरले. आता मसाला दूध पिलो मी. मस्त.
आणि एकदाच मसाला दूध पिला मी. असं काही पिऊ नाही शकत दूध वगैरे गरम.
आणि मस्त आम्ही सिटी एक्सप्लोअर करतोय.
एक्सप्लोर इन the sense, घरी जाता जाता वॉक करत आलो होतो आम्ही.
वॉक वॉक.
शिर्डी महानगर नगर परिषद आहे इथे. आणि आता मेडिकल आम्हाला अजून हा इथे समोर दिसते आता.
मेडिकल आहे, सर्दीवरची गोळी घ्यायची.
सर्दी झाली आणि घेतला सर्दी आणि घसा खवखवतोय.
येस.
तो गोळी घेऊन आता घरी जातो. तर हा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.